Jai Shrikrishna, welcome to Varsha's kitchen. तुम्हाला माझी रेसिपी आणि माझे व्हिडिओज आवडत असतील तर प्लीज या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट पण नक्की करून सांगत जा तुम्हाला माझी रेसिपी कशा वाटतात. तर आजची जी मी तुमच्यासोबत रेसिपी शेअर करणार आहे ती आहे tomato dosa. आता तुम्ही डोसा भरपूर प्रमाणात खाल्ला असेल वेगवेगळा, पण हा जो आहे मी tomato dosa तुमच्यासोबत शेअर करत आहे. खरंच खूप इन्स्टंट तयार होतो, कुठली तयारी करायची काम नाही आणि एकदम चविष्ट झटपट टिफिनमध्ये देण्यासाठी किंवा घरी जर पोळी खाऊन कंटाळा आला असेल आणि असं काहीतरी चविष्ट खायचं असेल तर हा tomato dosa नक्की ट्राय करून बघा. त्यासाठी मी ते 2 टोमॅटोचे काप करून घेतलेले आहे. पोह्याच्या चमच्याने 2 चमचे बेसन आहे, हे अर्धी वाटी रवा आहे आणि इथे मी अर्धी वाटी तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. तांदळाचं पीठ जर नसेल तर काय वापरायचं मी पुढे तुम्हाला सांगणारच आहे. ह्या अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलं आणि मीडियम आंबट दही घेतलेलं आहे, कारण टोमॅटोसुद्धा आंबट असतो, त्यामुळे दही जास्त आंबट नको. मलईवालं दही आपण जे फ्रीजमध्ये स्टोअर करतो ते वापरा आणि एक छोटा आल्याचा तुकडा वापरलेला आहे मी. आता याच्यामध्ये काय करायचं, परत एक वाटी पाणी टाकून याला छान असं ग्राइंड करून घ्यायचं, एकदम फाईन पेस्ट करून घ्यायची. नंतर एक बाऊल घ्यायचं, एका बाऊलमध्ये आपण जे मिक्सरमधून बॅटर फिरवलं होतं ते काढून घ्यायचं. बघू शकता अशी कन्सिस्टन्सी असायला हवी. आता याला आपल्याला अजून पातळ बनवायचं आहे म्हणून मिक्सरमध्ये थोडंसं पाणी ढवळून ते पाणी त्याच्यामध्ये ॲड करा. एकदम पातळ बॅटर ठेवायचं आहे, कारण आपल्याला इतर जे डोसे आपण गोल गोल फिरवतो ना, हा तसा नाही फिरवायचा, हा डायरेक्ट आपल्याला तव्यावर टाकून द्यायचा. मस्त होतो आणि चविष्ट खमंग होतो. तुम्ही खाऊन जर बघितला ना तर खरंच खूप छान होतो. आता याला छान अजून टेस्ट येण्यासाठी बारीक चिरलेला कोथिंबीर टाकायचा, चवीपुरतं मीठ टाकायचं आणि जर तुम्ही जास्त तिखट खात असाल ना तर याच्यामध्ये थोडीशी हिरवी मिरची किंवा लाल तिखट टाका. मला हे फिक्केच बनवायचे होते म्हणून मी ते तिखट ॲड नाही केलं. आणि थोडंसं जिरं टाकायचं, जिऱ्यानं काय होतं ते खमंग होतं. अशा पद्धतीने एकदम त्याला ढवळून घ्यायचं, म्हणजे खाली जे तळाला आपलं पीठ बसलं नाही पाहिजे म्हणून त्याला अशा पद्धतीनं हलवून घ्यायचं. व्यवस्थित होतं, खूप छान होतं, याला टेस्ट पण मस्त येते. आणि याला थोडंसं अजून म्हणजे जाळी येण्यासाठी इथे मी खाण्याचा सोडा वापरलेला आहे. अर्धा एकदम चिमूटभर वापरायचा आणि त्यावर ॲक्टिवेट होण्यासाठी परत थोडंसं पाणी टाकायचं आणि त्याला क्लॉकवाईज दिशेने मिक्स करून घ्यायचं, म्हणजे तो व्यवस्थित मिक्स होतो आणि आपलं बॅटर पण व्यवस्थित तयार होत झालेला आहे. आता काय करायचं, एक नॉनस्टिकी पॅन घ्यायचा. नॉनस्टिकी पॅनला अशा पद्धतीनं ऑइल ग्रीस करून घ्यायचं, सगळीकडे ऑइल ग्रीस करायचं. तवा मध्यम गरम असला तेव्हाच आपलं बॅटर त्याच्यावर टाकून द्यायचं. तवा जास्त कडकडीत गरमही नको, कारण जास्त जर कडकडीत गरम जर तुम्ही ठेवला ना तर ते एकदम त्याला लागून जाते आणि व्यवस्थित सेट होत नाही डोसा. म्हणून त्या पद्धतीनं तवा मीडियम गरम असला तेव्हाच आपलं बॅटर त्याच्यावर टाकून द्यायचं.
आता मी जसं तुम्हाला दाखवत आहे त्या पद्धतीने टाकून द्यायचं आणि एकदम पातळ बॅटर आहे हे, त्यामुळं खायला खूप छान होतो हा डोसा, कारण इतर डोसापेक्षा याची चवच वेगळी होते. टोमॅटोचा फ्लेवर येतो मस्त. अशा पद्धतीने मी सगळा तवा भरून ते बॅटर त्याच्यामध्ये टाकून दिलेलं आहे. आता काय करायचं, थोडासा वरतून त्याची साईज हे झाली की त्याच्यामध्ये वरतून त्याला परत ऑइल ग्रीस करायचं. म्हणजे काय होतं, वरतून त्याला असं चिरा चिरा दिसत नाही, कारण याच्यामध्ये आपण रवा वापरलेला असतो, तांदळाचं पीठ वापरलेलं असतं त्यामुळे. आणि याला अजून टेस्टी बनवण्यासाठी मी इथे त्याला आतमध्ये थोडंसं चीज घेतलेलं आहे. चीज वरतून टाकत आहे. काय होतं, चीजनं त्याला टेस्ट मग अजून मस्त येते आणि आरवीला खूप चीज आवडतं म्हणून मी ते अजून त्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. अशा पद्धतीने वरतून चीज टाकलं आणि त्याला परत थोडा वेळ होऊ द्यायचं. चीज टाकल्यानंतर पण त्याला थोडा वेळ होऊ द्यायचं. काय आहे ना, त्याची खालची साईड आणि वरची साईड पूर्ण बेक झाल्यानंतर म्हणजे व्यवस्थित शिजल्यानंतरच आपल्याला डोसा हा पालटायचा आहे. अशा पद्धतीने सगळीकडे चीज खिसून घ्या. नंतर का थोडासा झाल्यानंतर आता बघायचं अगोदर सराटा लावून की तो अगोदर खालून झाला आहे का नाही. आता हा खालून झालेला आहे, व्यवस्थित निघाला. पटकन मी हाताने सराट्याने थोडंसं फोल्ड केली, नंतर हाताने त्याला पूर्ण पालटून घेतलं, कारण मोठा आहे तर मोडायची भीती वाटते म्हणून अशा पद्धतीने बघू शकता व्यवस्थित आपला डोसा tomato dosa तयार झालेला आहे. असाच मी इतरही डोसे बनवून घेतले बाकीचे, मस्त झाले होते. एका प्लेटमध्ये सर्व करा काढून. नंतरचा डोसा करत असताना एक लक्षात ठेवा, नंतरचा डोसा करत असताना त्याला त्या पॅनला थोडंसं थंड होऊ द्या, नाही तर पाणी शिपडा आणि नंतर दुसरा डोसा बनवून घ्या. काय होतं ना, दुसरा तवा करताना ते गरम असतं म्हणून त्याच्यामुळे दुसरा करत असताना लक्षात ठेवायचं. परत मी दुसरं बॅटर टाकलं आणि इथं बाकीचे पण असे करून घेतलेले आहे. बघू शकता तुम्ही, दुसरं टाकत असताना अशा पद्धतीने पातळ बॅटर त्याच्यावर टाकून द्यायचं. आणि गोल तवा असल्यामुळं, मोठा तवा असल्यामुळं पटकन होतात आणि पटकन शिजतो नॉनस्टिकी पॅनवरसुद्धा. आणि सेम प्रोसिजर, वरतून थोडंसं हे झाल्यानंतर ऑइल लावून घ्यायचं, सगळीकडे ऑइल स्प्रेड करून घ्यायचं. ब्रशनं ऑइल स्प्रेड केले काय होतं ना, सगळीकडे व्यवस्थित लागतं आणि कमी तेलामध्ये व्यवस्थित तयार होतो. तुम्हाला माझी रेसिपी कशा वाटतात ते मला कमेंट करून नक्की सांगत जा आणि अशा छान छान रेसिपीसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरत जाऊ नका. बघू शकता दुसरा पण डोसा झटपट असा आपला तयार झालेला आहे. आणि सर्व करा विथ आपली ग्रीन चटणी जी असते, ग्रीन चटणी बनवली होती मी याच्यासोबत पुदिन्याची, या ग्रीन चटणीसोबत सर्व करा. आणि अशा छान छान रेसिपीसाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरत जाऊ नका आणि एन्जॉय करा. Thank you, bye.